शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नाशिकमध्ये एक दिवसाचं शिबिर आयोजित केलं होतं. त्यात मतचोरी कशी केली जाते याचं एक प्रात्यक्षिक दाखवलं गेलं. केळी, कलिंगड, सफरचंद अशी निवडणूक चिन्ह वापरून कसं मत चोरलं जातं याचं एक प्रात्यक्षिक तिथे दाखवलं गेलं. ज्यांनी हे प्रात्यक्षिक दाखवलं त्यांचा दावा होता की निवडणूक आयोगाशीही त्यांनी संपर्क साधलेला आहे, पण त्यांच्याकडून कोणतेही उत्तर आलेलं नाही. शरद पवारांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात मतचोरीचे प्रात्यक्षिक दाखवलं गेलं. याचा अर्थ अशा पद्धतीने मतचोरी करणं सहज शक्य आहे असा त्याचा अर्थ होतो. लोकसभा निवडणुकीतही शरद पवारांच्या प्रयत्नातून निर्माण झालेल्या महाविकास आघाडीला 48 पैकी चक्क 30 जागा मिळाल्या. यामागे मतचोरी आहे का? तिथे याच प्रात्यक्षिकाप्रमाणे मतचोरी झाली असण्याची शक्यता आहे का, याचा धांडोळा घ्यायला हवा. या निवडणुकीत काँग्रेसने 17 जागा लढवल्या, त्यांना 13 जागा मिळाल्या. उबाठाने 21 जागा लढवल्या, त्यांना 9 जागा मिळाल्या. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 10 जागा लढवल्या आणि त्यांना 8 जागांवर यश मिळालं. एकूण महाविकास आघाडीने 30 जागांवर सरशी साधली. मग प्रश्न हाच निर्माण होतो की विधानसभेच्या निकालांचा आधार घेऊ नका, लोकसभा निवडणुकीत मतचोरी कुणी केली याचाही पर्दाफाश व्हायला पाहिजे.